नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपला मका म्हणजे पूर्णपणे परिपक्व झालेला आहे. जवळजवळ पाहिलं तर साडेतीन महिने कंप्लीट झालेले आहे आणि येत्या आठ दहा दिवसामध्ये आपण याची खुडणी करणार आहे. तर मस्तपैकी मका भरलेला आहे, दाणेसुद्धा मस्त टपोरे, तर शेंड्यापर्यंत मका आपला व्यवस्थित भरलेला आहे. तर मित्रांनो, आठ दहा दिवसामध्ये प्रत्येक शेतकरी आता मक्याची खुडणी करणार, म्हणजे साडेतीन महिने कंप्लीट झालेले आहे. आणि आज जर पाहिला तुम्ही मका तर आज आपल्याला हिरव्यागार दिसतोय, पण त्याची जी कणसं जर पाहिले तर बघा पूर्णपणे परिपक्व अवस्थेत म्हणजे मॅच्युरिटी कंप्लीट झालेली आहे आणि खुडायला काही अडचण नाही, म्हणजे मका खुडायला आपल्याला काही अडचण नाही. चारा जर आपल्याला हिरवागार दिसत असेल तरी काही अडचण नाही, पण ज्यावेळेस आपले मक्याचे कणसं हे सुक सुकण्याच्या अवस्थेत असतात, म्हणजे आपल्याला एक साईन दिसतं की मक्याचे जे टरफल आहेत किंवा जे कणीस आहे सुकण्याचं चालू आहे, आणि त्यावेळेस आपण समजून जायचं की आपला मका आता इथून जर पाहिला तर हा मका दहा ते पंधरा दिवस नक्की घेईल, पण त्याच्याबरोबर आपल्याला ही खुडणी करायची आहे. आणि चाऱ्याचं जर पाहिलं तर मित्रांनो, पावसाळी मक्याचा चारा एवढा टिकत नसल्या कारणाने काही काही शेतकरी काय करतात की सुरुवातीला या कंडिशनला इथूनच चारा कापून घेतात आणि हा चारा गुराढोरांसाठी वापरला जातो. तर हा चारा टिकत नाही, म्हणजे पावसाळ्याच्या सीझनमध्ये पाऊस चालू असतो, आपण जर सुकायला ठेवला, त्याचा कळबा जर केला तर थोडासाही पाऊस त्याला लागला तर तो काळपट पडतो. म्हणून हा चारा पावसाळी चारा शेतकऱ्यांच्या उपयोगात येत नाही. पण जो हिरवा चारा जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण जनावरांना खाऊ शक खाऊ घालू शकतो, पण याचा कळबा किंवा कुट्टी करणे जवळजवळ अशक्य आहे, म्हणजे त्याची जी प्रत असते त्या चाऱ्याची ती प्रत भेटत नाही. आता आपला मका जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांचा मका या वर्षीचा मका आत्तापर्यंत चांगला आहे, म्हणजे आतापर्यंत जे पावसाने दिरंगाई किंवा मोकळीक दिली, वेळोवेळी पाऊस पडला, त्यामुळे आपल्याला आज हा मका असा दिसतोय आणि पूर्णपणे दाणे टपोरे टपोरे दाणे भरालेले आहेत. आता अपेक्षित उत्पन्न जर शेतकऱ्यांचं चांगलं मिळालं तर बाजारसुद्धा शेतकऱ्यांना चांगला मिळण्याची शक्यता. आज जर पाहिला मक्याचा बाजार जवळ एकवीसशे बावीसशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय, पण ज्यावेळेस शेतकऱ्यांचा मका मार्केटला येईल त्यावेळेस जर हे बाजारभाव टिकून राहिले तर शेत मकावर्गीय शेतकऱ्यांना खूप फायदा या गोष्टीपासून होऊ शकतो, कारण की मके त्या पटीत बसलेले आहेत. म्हणजे पावसाळी मका जर पाहिला मित्रांनो तर पावसाळ्यात आपल्याला इतकं नियोजन करता येत नाही, म्हणजे पावसाच्या अभावी संपूर्णतः पावसावर डिपेंड असतो आणि पावसाच्या अभावी जे काही आपल्याला डोस असतील, बे सुरुवातीचे एक दोन डोस शक्य असेल तर काही काही शेतकरी तीन डोस करतात, पण आज हा मका जर पाहिला तर दोन डोसांवर मका आहे आपला. म्हणजे याची वाढ एवढी झाली होती की पावसामुळे याला तिसरा डोस देणे शक्य झाला नव्हता, तरीही हा मका आपला एकदम चांगल्यापैकी भरलेला आहे आणि याच्यापासून आपल्याला अपेक्षित चांगल्या प्रकारचं उत्पन्न शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता येत्या आठ ते दहा दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांचे मके निघण्याच्या म्हणजे हार्वेस्टिंगला आहे आणि हार्वेस्टिंगला आल्यानंतर बाजारभावही चांगला मिळाला तर मका हे पीक यावर्षी नक्कीच शेतकऱ्यांसाठी परवडणारं राहील. तर मित्रांनो, असा एक मका होता, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न होता की तुम्ही बघू शकतात की आज खुडणीला आलेला आहे. म्हणजे याची आज आपण आजसुद्धा हार्वेस्टिंग केली. आता हा मका जर पाहिला तर क्वचित एक आठवडा तो घेऊ शकतो, पण आजही आपण जर खुडलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की प्रत्येक शेतकऱ्यांना पावसाचा अंदाज बघूनच आपल्या मक्याची खुडणी करणे योग्य राहील. कारण की जर काही पाऊस लागून राहिला तर जो खुडलेला मका आहे किंवा आपलं होणारं नुकसान टळेल, म्हणून योग्य त्यावेळी पावसाचा अंदाज घेऊनच आपण आपल्या मक्याची खुडणी करायची, जेणेकरून आपल्या मक्याचं नुकसान होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या मक्याची खुडणी या कंडिशनला, म्हणजे ज्यावेळेस आपला मका आपल्याला हिरवा दिसतोय, आज जर पाहिलं तर मका पूर्णपणे खालून तर हिरवागार दिसतोय, पण कणसं जर पाहिले तर त्याची सुकण्याची चालू आहे, म्हणजे परिपक्वता कंप्लीट होतीये. म्हणजे आठ दहा दिवसामध्ये आपण याची खुडणी करू शकतो. आणि चारा जर शक्य असेल तर आपल्या गुराढोरांना आपण देऊ शकतो किंवा इतर शेतकरी घेऊन जात असतील ते पण घेऊन जातात. पण हा कडबा किंवा ह्या मक्याचा चारा होऊ शकत नाही, कारण की पावसाचा काही भरोसा नाही, पाऊस कधी येईल. पडून जर राहिला, एक दोन पाऊस लागले तर हा चारा आपला खराब होण्याची शक्यता असते. शक्य असल्यास आपण वरचे शेंडे काढून सण आपल्या जनावरांना आता सध्याच्या कंडिशनला चालू करू शकतो. तर मित्रांनो धन्यवाद. ही एक मका वर्गीय शेतकऱ्यांना माहिती देण्याची होती. तर मित्रांनो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.